मित्रांनो, कल्याणला जात असताना आपल्याला एका सुंदर पालखीचे दर्शन झाले आणि आपण इथे थांबलेलो आहे तुमच्यासाठी ब्रेक घेऊन शूटिंग करण्यासाठी. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
ट्रॅक्टर बघू शकता, छोटंसं आपलं गरिबाचं घर आणि हा छोटासा के केळीचा बाग. चला तर जाऊया कल्याणला. वाजलेत आता आपले साडेतीन. आपल्याला लवकरात लवकर कल्याणला पोहोचावं लागेल, कारण आपल्याकडे आता छोटं बाळ आहे दहा महिन्याचं. जाताना येताना नव्हतं तर जाताना आहे. त्यांना बसून बघू कसं काय ते बसून बसून देऊ, नाहीतर मग आपल्यासोबत घेऊन जाऊ. चला तर निघूया कल्याणला. सिया सिया जायचे बाय कल्याणला, कल्याणला जायचे आपल्याला. चला आम्ही रेडी झाले, आमची गाडी आणि आम्ही चाललो कल्याणला. Bye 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 bye. घराला पण बाय बाय.
इथून आपल्याला दिंड्यांचे दर्शन व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि पुढे खूप अशा दिंड्या आपल्याला भेटल्यात. त्यातली एक अप्रतिम अशी दिंडी भेटली आहे, ज्याची आपण शूटिंग केलेली आहे. तुम्ही व्हिडिओला मला शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर कमेंट करा प्लीज. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला व्ह्यू भरपूर येतात, परंतु लाईक शेअर आणि कमेंट येत नाहीत. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या व्हिडिओमध्ये काय चुका आहेत ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पुढच्या वेळेस ते व्हिडिओ चांगले बनवता येतील. मित्रांनो, व्हिडिओ काढून एडिट करून यूट्यूबला टाकणे ही काही सोपी गोष्ट नाही आहे. खूप मेहनत लागते याला, खूप बारीक सारी गोष्टी बघाव्या लागतात. एवढं करून आम्ही व्हिडिओ टाकतो आणि आम्हाला त्याचा श्रेय भेटत नाही, त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं. प्लीज माझ्यासाठी एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब. मी एकदम छोटा यूट्यूबर आहे, हेच माझं प्रोत्साहन असेल मित्रांनो, असं मी समजून माझा व्हिडिओ बनवत राहील आणि तुम्ही माझ्यासाठी थोडासा सहकार्य करा मित्रांनो. चला तर जाऊया पुढे. आपली एक खूप सुंदर अशी दिंडीचं आपल्याला दर्शन होणार आहे.
आपल्याला ह्या दिंडीचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आपण थांबून यांचं थोडंसं शूटिंग करणार आहोत. आपल्याला टाईम झाला आहे जायला कल्याणला, तरी पण आपण थांबून इथं शूटिंग करतोय थोडीशी तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी.
आणि आता आळंदीची यात्रा आली आहे, त्याच्यामुळं सर्व लोक असे दिंडी करून आपले महाराष्ट्रातून आळंदीला जात असतात. आणि हा योग आपल्याला भेटला आहे आणि आपण इथं आता थांबणार आहे आणि ह्या दिंडीचं दर्शन तुम्हालाही करवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक शेअर करा.
बघा बारीक बारीक पोर आहेत.
दोनची लाईन करा, दोनची, दोन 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 दोनची करा, दोन ज्ञानदेवाप्रमाणे घ्यायची नाही. इकडे गावात रस्त्यावर उभे राहा, उभे राहा, जागेवर उभे राहा. ते बाकीचे जातील बाजूला. रथ उभे करा, रथ उभा करा, दोनशे लाईन करा, त्या तिथपर्यंत घ्या पुढं. बस.
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, लय भारी. होय, दर्शन गेला, दर्शन गेला. एक नंबर, एक नंबर, लय भारी.
रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही बघू शकता ही छोटी छोटी मुलं कशी पायी दिंडीला चालल्यात, काय संस्कार आहेत त्यांच्यावरती, महाराजांनी किती अप्रतिम यांना घडवलं आहे. अशा व्हिडिओसाठी एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्रायबर बनतोच मित्रांनो, आणि तुम्ही तो नक्की कराल अशी मला आशा आहे. रामकृष्ण हरी माऊली मित्रांनो. चला, आपल्याला खूप उशीर झाला आहे, आपल्याला जायचं आहे कल्याणला, खूप लांबचा प्रवास करायचा आहे आणि आपण आता इथून आपली जर्नी पुन्हा चालू करत आहोत. आपल्याच्या आपल्या गाडीमध्ये पेट्रोल बी कमी आहे, आपल्याला पेट्रोल भरायचं आहे. तर आपण इथं आता पंपावरती पेट्रोल भरणार आहोत. पेट्रोल भरल्यानंतर आपण साठ आपली गाडी आपल्या कल्याणच्या दिशेने पळवणार आहोत. तर तुम्ही ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आम्ही कशी ही जर्नी पूर्ण केली ते तुम्ही बघून आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला, आणि माझी काय मिस्टेक झाली आहे व्हिडिओमध्ये किंवा मी कोणत्या पद्धतीने व्हिडिओ बनवला पाहिजे असं कमेंट करून नक्की सांगा.
ए काय करती तू? हे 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 सिया, ए काय करती? इकडे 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 इकडे, होय होय, हे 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 पूर्ण नाशिक हवे मित्रांनो.
इथं एक छोटासा ब्रेक घेतला आहे मित्रांनो. आपण इथं कॉफी पिणार आहोत आणि थोडासा आपण गाडी चालून दमलोय तर थोडा रेस्ट पण होईल. तर चला तर घेऊया कॉफी कडकमध्ये.
डॉगी, ए चमू, उठली तू? उठली? अरे अरे पडशील. उठली? हा.
सात एकोणचाळीस झालेत मित्रांनो. चला मित्रांनो, आपला छोटासा ब्रेक झाला आहे, आपण निघत आहोत कल्याणच्या दिशेने. ते बघू शकता रोड एकदम खाली आहे आणि हे डॉगी अजूनही इथंच बसलेले आहेत. आपण आलो आहोत आता उल्हासनगरच्या ए सीमध्ये आणि उल्हासनगरची ए सी तुम्ही बघू शकता लायटिंगमध्ये आपलं सुस्वागतम केलेलं आहे. जबरदस्त अशा शो डेकोरेशन केलेलं आहे इथं. मित्रांनो, आपण पोचलोय आता आपल्या घरी. वाजलेत किती? अकरा वाजून बावीस मिनटं. खूप उशीर झाला आहे. आपण ब्रेक घेतला होता त्याच्यामुळे आपल्याला उशीर झाला. खूप दमलो आहे. आपण आपल्या घरी पोचलेलो आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघत बघता पण माझे चॅनलला सबस्क्राईब करत नाही, प्लीज असं नका करू. सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका मित्रांनो.